नमस्कार मित्रो, सगळ्यात आधी आपले खूप खूप आभार. याचं कारण एवढ्यासाठीच की sharad pawar आणि devendra fadnavis यांनी एकत्र रात्रभोजन केल्याचा व्हिडिओ आणि त्या संदर्भातली बातमी आपण टाईम महाराष्ट्रावरून तुमच्यापर्यंत पोहोचवली आणि त्या बातमीवर तुम्ही सगळ्यांनी जे भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल आपल्याला खूप खूप आभार. काही मंडळींना ही बातमी खोटी वाटली, काहींनी ती खातरजमा करण्याची गरज समजले, काही जण त्याच्यावर विश्वास ठेवून मोकळे झाले. यामध्ये काही सनदी अधिकारी होते, काही आजी माजी प्रशासनातले दिग्गज अधिकारी होते. या सगळ्यांनी आपापल्या परीने या बातमीवर व्यक्त होणं पसंत केलं आणि काहींनी असं म्हटलं की ही बातमी म्हणजे पुडी सोडलेली आहे. त्या सगळ्या मंडळींना मला फक्त एकच सांगायचंय की तुम्ही दोन गोष्टींवर विश्वास ठेवू नका. एक म्हणजे शरद पवारांनी कोणाच्याही खांद्यावर ठेवलेला हात आणि दुसरं देवेंद्र फडणवीसांचं ते कातील गुलाबी हसणं. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्यापैकी अनेक राजकीय मंडळींना या दोन्ही गोष्टींचा अनुभव येऊ शकतो आणि या दोन्ही गोष्टी तुमचा कार्यक्रम करू शकतात. कारण हे दोन्ही आजी माजी मुख्यमंत्री आहेत, हे वेगवेगळ्या पक्षांचे आहेत. म्हणजे एकाची एकावरचे संस्कार आहेत हे हिंदुत्वाचे संस्कार आहेत, तर दुसरा जो आहे तो धर्मनिरपेक्ष शक्तींना आणि गोष्टींना मानणारा मुख्यमंत्री आहे. या दोघांचे वेगवेगळे विक्रम आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यांच्याबरोबर आणखी दोन माजी मुख्यमंत्री आहेत, आजी माजी मुख्यमंत्री आहेत, त्यातले ते दोघंही शिवसेनेचे आहेत. या सगळ्या चार आजी माजी मुख्यमंत्र्यांनी एक जबरदस्त असा खेळ मांडलाय आणि तो खेळ मी आपल्याला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल आणि जसं कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम केलं तसं याही व्हिडिओवर कराल. पण त्याचबरोबरीने माझी आपल्याला एक नम्र विनंती आहे, आपण टाईम महाराष्ट्र अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आता बातम्यांचा मौसम सुरू झालेला आहे आणि ज्या बातम्या तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत त्या बातम्या तुम्हाला टाईम महाराष्ट्रावर अगदी संक्षिप्त स्वरूपात आणि तितक्याच बिनधास्तपणे बघायला मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही मुळीच चुकवू नका आणि तुमच्या प्रियजनांनाही चुकवू देऊ नका. हा काय या चार आजी माजी मुख्यमंत्र्यांनी खेळ मांडलाय तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आता सध्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत eknath shinde. संपूर्ण देशाच्या राजकारणामध्ये जितक्या धक्कादायक पद्धतीने एखादा नेता मुख्यमंत्री झाला नसेल तितक्या धक्कादायक पद्धतीने ते मुख्यमंत्री झालेत, म्हणून त्यांनी घडवलाय एक इतिहास. दुसरे माजी मुख्यमंत्री आहेत देवेंद्र गंगाधर फडणवीस.
कोणतंही मंत्रिपद नसताना थेट मुख्यमंत्री आणि त्यानंतर वसंतराव नाईक यांच्यानंतर सलग पाच वर्ष राज्याच्या मुख्यमंत्रीपदी सक्षमपणे राहत भल्या भल्यांची भंबेरी उडवणारा हा तरुण देशाच्या राजकारणामध्ये स्वतःचं एक वेगळं अढळ स्थान निर्माण करायला निघालेलं आहे, हे देखील आपल्या सगळ्यांना एव्हाना लक्षात आलं असेल. तिसरे सदग्रस्त आहेत जे वयाच्या सदतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि सर्वाधिक वेळा ज्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय असे sharad pawar. आणि चौथे मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा असीम विश्वास ज्यांच्यावर होता त्या मनोहर जोशींना अक्षरशः हाताला पकडून खुर्चीवरून खाली उतरवलं आणि एक स्वतः सामान्य मिल कामगाराचा मुलगा असलेल्या, स्वतः एका कोकणातल्या अत्यंत कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या नारायण राणेंनी इतिहास घडवला. अवघ्या आठ महिन्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचं प्रशासन कसं घोड्यासारखं पळतं हे देखील महाराष्ट्राला दाखवून दिलं. अर्थात या चारही मुख्यमंत्र्यांची भाषा वेगळी, पोत वेगळा, संस्कार वेगळे, पण त्यांच्या अंगी किंवा त्यांच्या आतमध्ये असलेली उर्मी किंवा ऊर्जा मात्र एकच, आणि ती म्हणजे सतत अढळ स्थानाकडे पोहोचण्याची, अव्वल स्थानी राहण्याची. आता या चार आजी माजी मुख्यमंत्र्यांनी काय केलंय ते मी आपल्याला सांगणार आहेच, पण बघा, पूर्वी राजे महाराजे बुद्धिबळ खेळायचे आणि त्या बुद्धिबळासाठी जी प्यादी वापरली जायची ती जिती जागती प्यादी असायची. म्हणजे बुद्धिबळामध्ये उंट लागतो तर जिवंत उंट वापरायचे, बुद्धिबळामध्ये घोडा लागतो तर जिवंत घोडा, बुद्धिबळामध्ये जे सैन्य किंवा जे प्यादं लागतात ती जिवंत माणसं वापरण्याचं काम राजे रजवाड्यांनी केल्याचं आपण अनेक गोष्टींमधून वाचलंय किंवा जुन्या काही संदर्भांमधून आपण ते समजूनही घेतलंय. हे जे चारही माजी आजी माजी मुख्यमंत्री आहेत यांनी असाच एक खेळ मांडलेला आहे आणि तो खेळ काय आहे तर एका बाजूला नरेंद्र मोदींनी एक नवा फंडा शोधून काढलाय, मोदी का परिवार. म्हणजे काय की पक्षात असलेला प्रत्येक कार्यकर्ता हा मोदींच्या परिवाराचा सदस्य आहे आणि परिवारवाद चलने नहीं दूंगा हा या नरेंद्र मोदींनी दिलेला या निवडणुकीच्या आधीचा मंत्र आहे. आणि या मंत्रामुळे काही लोकांच्या पोटात गोळा आलेला आहे. आता ते लोक कोण आहेत तर मग ते राधाकृष्ण विखे पाटील असतील, कारण राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे एकाच कुटुंबातले आहेत. narayan rane जे केंद्रीय मंत्रिपदावरून नुकतेच पाय उतार झाले, त्यांचा मुलगा आमदार आहे nitesh rane, ते आहेत. eknath shinde राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा मुलगा आहे डॉक्टर shrikant shinde जो यशस्वी खासदार कल्याण डोंबिवली महानगर कल्याण डोंबिवली कल्याण मतदारसंघातून आणि कल्याण डोंबिवली अगदी अंबरनाथ पर्यंतचा त्याचा मतदारसंघ आहे, खूप चांगलं काम करतोय, पण आत्ता भाजप त्याच्या खुर्चीखाली फटाके लावायचा प्रयत्न करतोय.
Supriya Sule की ज्यांनी तीन वेळा लोकसभेची निवडणूक जिंकली त्या baramati मधून आता चौथ्यांदा त्या जिंकणार नाहीत असा माहोल करण्यात आलेला आहे. तर एका बाजूला मोदी सांगतायत की परिवारवाद आपल्याला संपवायचा, पण या नेत्यांचं आपल्या आपल्या एकुलत्या मुलांवर किंवा आपल्या अशा आपल्या मुलांवर असं काही प्रेम आहे की यांच्या कुटुंबांमध्ये सुद्धा कलह सुरू असतात, यांच्या कुटुंबामधल्या कुरबुरी गॉसिप म्हणून आपल्याला कधीतरी ऐकायला मिळतात, पण तो आपला प्रांत नाही, कारण आपण ते कोणाच्या खाजगी व्यक्तिगत घरादारापर्यंत जाणं आपलं काम नाहीये. तर या सगळ्यांनी काय ठरवलेलं आहे की आपापल्या मुलांना यशस्वीरित्या आहेत ती पदं किंवा त्यापेक्षा चांगली पदं मिळवून द्यायची. त्यामुळे तुम्ही आज लिहून ठेवा, आज रात्री आता हा व्हिडिओ शूट होतोय तेव्हा रात्री अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि देशाच्या राजकारणाचे चाणक्य आहेत ते रात्री नऊ वाजता मुंबईत पोहोचत आहेत विशेष विमानाने. त्यानंतर ते फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्याबरोबर बसतील आणि जागांचं वाटप आणि त्या सगळ्या गोष्टी होतील, त्या मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण मोद मोदींच्या आदेशाने मुंबईमध्ये पोहोचणारे अमित शहा मुंबईत येत असताना हे जे चारही आजी माजी मुख्यमंत्री आहेत ते एक जबरदस्त खेळ मांडतात. त्यामुळे त्या खेळानुसार supriya sule baramati तून खासदार होतील, nilesh rane हे कुडाळ मतदारसंघातून किंवा कोकण पट्ट्यातून आमदार होतील आणि डॉक्टर shrikant shinde हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून किंवा कुठल्याही मतदारसंघातून खासदार होतील. आणि या सगळ्यांना खेळवणारा भिडवणारा गडी कोण आहे तर devendra fadnavis. आता देवेंद्र, तुम्ही म्हणाल की अरे devendra fadnavis यांचा यांचं यांची मुलगी तर खूप लहान आहे, त्यांचा काय संबंध? पण फडणवीस यांचं एक राजकारण आपण जर तुम्ही कोणी पाहिलं असेल मला माहित नाही, पण मी जे पाहिलंय ते फडणवीस काही प्यादी गोळी गोळा करतात, काही लोकांना गोळा करतात, आपला राजकीय डाव मांडतात, त्यातले काही प्यादी त्यांना फसवतात, गंडवतात, नंतर ते त्यांना बाजूला करतात, नवी प्यादी घेतात आणि एक भन्नाट खेळ ते खेळत असतात. मग तो मुंबई क्रिकेट असोसिएशन पासून ते महाराष्ट्राच्या मंत्रालयातल्या सहाव्या माळ्यापर्यंत आणि समोर असलेल्या प्रशासकीय भवनापर्यंत फडणवीसांचा हा खेळ सुरू असतो. आता जसं मी आपल्याला म्हटलं तसं एक रात्रभोजन झालेलं आहे आणि त्यानंतर आत्ता फडणवीस अशी काही खेळी खेळतील की ज्याच्यामुळे supriya sule या खासदार होतील. आता त्या खासदार भाजपमधून होतील, त्या खासदार baramati तून होतील, त्या खासदार पवारांच्या आशीर्वादाने होतील की त्या खासदार फडणवीसांच्या स्नेहामुळे होतील, हे आपल्याला लवकरच कळेल. आता nilesh rane आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण मी आपल्याला एक मी निलेश राणेंवरचा एक वेगळा व्हिडिओ करणार आहे, कारण आपल्याकडे काही मुल नेत्यांच्या मुलांबद्दल किंवा काही नेत्यांबद्दल खूप गैरसमज असतात.
म्हणजे जसं राज ठाकरेंबद्दल आहेत, जितेंद्र आव्हाडांबद्दल आहेत, निलेश राणेंबद्दल आहेत, पण ही माणसं ज्यावेळेला तुम्ही त्यांच्या जवळ जाता तेव्हा तुम्हाला ती खूप वेगळी भावतात. मी निलेश राणेंवरचा एक वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे. आता nilesh rane म्हटलं की अनेकांच्या तळपायाची आग मस्तकाला जाते, पण आपण थोडासा माझ्यावर विश्वास ठेवा, या तरुण काहीतरी वेगळं करू इच्छितोय, पण आलेलं राजकीय नैराश्य तुम्हाला कसं आणि कुठे फरफटत नेतं त्याचं उत्तम उदाहरण nilesh rane. आणि त्यामुळे nilesh rane हे आमदार होतील त्यासाठी narayan rane ज्या पद्धतीचा डाव मांडतायत, कारण बघा नारायण राणेंना केंद्रीय मंत्रिपदावरून आता उतरावं लागलेलं आहे, ते निवडणूक लढतील असं म्हटलं जातंय, पण ते निवडणूक लढणार नाहीत. ते निवडणूक न लढता ते एक असा खेळ खेळतील की आपला दुसरा मुलगा हा आमदार झालेला असेल. आता भाजपचा तर एक प्रयत्न असा आहे की प्रत्येक कुटुंबामध्ये एकच पद, म्हणजे मग त्या नियमानुसार nitesh rane हे आमदार आहेत. आता narayan rane हे जर समजा सत्तरी ओलांडल्यानंतर निवृत्त होणार असेल तर दुसरं पद तिकडे मिळणार नाही, मग तिथे काय करायचं? तर याच्यासाठी आंगणेवाडीच्या दिवशी जे मुख्यमंत्री कोकणात गेले होते त्यांच्यासाठी सुद्धा राणेंनी एक वेगळं स्नेहभोजन आयोजित केलं होतं. पण राणेंचा हार्डलक, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांकडे प्रचंड कार्यक्रम होते, ते तिथे पोचू शकले नाहीत. पण म्हणून ते पोचले नाहीत म्हणून राणे आणि शिंदे हे दोन शिवसैनिक एकमेकाला मदत करणार नाहीत असं समजण्याचं काही कारण नाही. त्यामुळे ते एकमेकाला मदत करतील आणि nilesh rane हे विधानसभेत पोचतील. आता तिसरे सदग्रस्त आहेत डॉक्टर shrikant shinde. अठ्ठेचाळीस खासदारांपैकी जर कोणी विक्रमी फंड किंवा विकास निधी आपल्या मतदारसंघात आणला असेल तर त्या खासदाराचं नाव आहे डॉक्टर श्रीकांत eknath shinde. प्रचंड काम केलंय, पण जसं आपल्याकडे गॉसिपवर अर्ध राजकारण चालतं तसं shrikant shinde उर्मट आहे, shrikant shinde ऐकत नाही, shrikant shinde हे करतात, shrikant shinde ते करतात असं म्हणून त्यांच्या प्रतिमेवर हल्ला करण्याचा प्रयत्न कल्याण आणि डोंबिवली भागातल्या काही मंडळींनी केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचं राजकीय हित देखील आहे. अर्थात काही तरुण आहे, काही चुका होत असतील, पण त्या होत असताना त्या चुका दुरुस्त करण्याची संधीच द्यायची नाही हा प्रयत्न काही योग्य नाही. आणि त्यामुळे आता श्रीकांत शिंदेंना कल्याण लोकसभा मतदारसंघातून तिकीट मिळणार की ते जायंट किलिंगसाठी, म्हणजे बघा त्यांच्या वडिलांना अदवा तदवा बोलणाऱ्या एका नेत्याचा सूड उगवण्यासाठी ते आपला लोकसभा मतदारसंघ बदलणार का, हा देखील एक प्रश्न आहे. आणि हे सगळं करणारे devendra fadnavis काय करतायत? आता तुम्ही म्हणाल devendra फडणवीसांची लेक तर खूपच लहान आहे, ती सध्या शिक्षण घेते आणि तिची व्यवस्था करण्यासाठी काही फडणवीस असं करतायत का? तर मुळीच नाही. कारण हे जे तिन्ही नेते जे मी तुम्हाला सांगितले, डॉक्टर nilesh rane, supriya sule, डॉक्टर shrikant shinde, हे भविष्यात नक्की फडणवीसांना मदत करतील, कारण फडणवीसांचा कॅनव्हास हा अजून जरी फडणवीसांनी ठरवला नसला तरी भाजपने नक्कीच ठरवलेला आहे. भाजपला जी काही कुमक देशभरातून हवी आहे आणि मोदींच्या खांद्याला खांदा लावून लढणारी कुमक हवी आहे, त्यामधलं सगळ्यात मोठं नाव जर कोणतं असेल तर ते आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे आपल्या मुलांना सेटल करण्यासाठी हे चारही आजी माजी मुख्यमंत्री कामाला लागलेत, त्यांचे जीवघेणे खेळ सुरू आहेत. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये असं म्हटलं जातं की पवारांनी जर तुमच्या खांद्यावर हात टाकला तर तुम्हाला कात्रजचा घाट दिसला म्हणून समजा. तसं ताईंना विजयी करण्यासाठी जर थोरल्या पवारांनी तुम्हाला जवळ बोलवलं, काही समजावून सांगितलं, त्यासाठी त्यांचा हात तुमच्या खांद्यावर जाणार नाही इतकं बघा. पण त्याच बरोबरीने हे तर अगदी ऐंशीच्या किंवा नव्वदच्या दशकात बोललं जात होतं पवारांबद्दल. आता त्यांना चालताना आधार लागतो, त्यामुळे ते आपला हात दुसऱ्यांच्या खांद्यावर टाकण्याच्या भानगडीत पडत नाहीत, कारण वय त्यांच्या बरोबर नाहीये, ते आता चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत. पण दुसरा पवारां इतकाच तुफान कातील नेता जर महाराष्ट्राच्या राजकारणातला कोण असेल तर त्याचं नाव आहे devendra fadnavis. आणि devendra fadnavis हे तुमच्याशी खूप छान बोलतात, हस्तांदोलन करतात, कधीतरी चुकून थांबतात, तुमच्याकडे कटाक्ष टाकतात. ते आधी सगळ्यांना घेऊन राजकारण करायचे, पण आता सगळ्यांना दूर ठेवून राजकारण करतात. आणि ह्या दूर ठेवण्याच्या प्रक्रियेमध्ये devendra fadnavis हे जितके कातील गुलाबी हसतात तितकं महाराष्ट्राच्या राजकारणात कोणीच हसत नाही. आणि जर तुमच्याकडे बघून फडणवीस असे हसले तर तुम्ही समजा पवारांनंतरचा तुमचा राष्ट्रीय कार्यक्रम झाला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या चारही आजी माजी मुख्यमंत्र्यांच्या बरोबरीने वावरताना, राजकीय डाव मांडताना, राजकीय वाटेवरून जाताना स्वतःची काळजी घ्या. कारण जसं कोकणात जाताना आता परशुराम घाट जो पूर्वी खूपच नागमोडी वळणांचा होता तो आता रस्ता रुंदीकरणामध्ये आणि पायाभूत सुविधांच्या निर्मितीमध्ये जरी रुंद करण्यात आलेला असला, प्रशस्त करण्यात आलेला असला तरी शेजारची दरी कायम आहे. त्यात तुमचा कडेलोट कधी होईल ह्याचा नेम नाही. कारण या चारही आजी माजी मुख्यमंत्र्यांनी जो राजकीय बुद्धिबळाचा डाव मांडलेला आहे त्यावर ते नकली प्यादे वापरत नाहीयेत, ते असली प्यादी वापरतायत, असली गोष्टी वापरतायत. आणि त्यामध्ये कुठे तुमचा वापर तर होणार नाही ना, कुठे तुमचाच डाव मोडला जाणार नाही, याची काळजी घ्या. आपल्याला काय वाटतंय, मुख्यमंत्री शिंदे, माजी मुख्यमंत्री narayan rane, माजी मुख्यमंत्री sharad pawar, माजी मुख्यमंत्री devendra fadnavis या चौघांनीही जो आपापल्या मुलांसाठी आणि आपल्या राजकारणातल्या अढळ स्थानासाठी मांडलेला डाव तुमच्यासारख्या कोणत्याही तरुण राजकारण्याचा किंवा कार्यकर्त्याचा जीव घेऊ शकतो का? किंवा त्याचं राजकीय कारकिर्दीचं एकूणच प्रकरण उद्ध्वस्त करू शकतो का? आपल्याला काय वाटतंय हे आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि आपल्याला जर राजकीय अशा अपेक्षा असतील तर या चौघांपासूनही थोडं चार हात दूर राहा. यांच्या फार जवळ जाणं म्हणजे राजाच्या बुद्धिबळाच्या पटावर प्यादं होण्यासारखं. आणि त्यातूनही जर तुमची तयारी असेल तर तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही किती यशस्वी होताय हे देखील आम्हाला आमच्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपण आम्हाला आवर्जून कळवा. काही दुरुस्ती असल्या तर त्याही संसदीय शब्दांमध्ये सुचवा. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये अशाच काही व्हिडिओंसाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. एकदा विश्वास तर ठेवा, इतरांवर ठेवलात त्याबद्दल त्यांनी तुमचे आभार मानले, आम्हालाही तुमचे आभार मानू द्या. आणि आत्ता तूर्त इथेच थांबतो. धन्यवाद.